आहे अमृता रावण. मी आय टीमध्ये आधी जॉब करत होते. बी कम्प्युटर झालेला आहे माझा. पण असं होतं ना की मुलं झाल्यानंतर पॉसिबल नाही होत मुलांना बघणं आणि जॉब करणं, सगळं पॉसिबल नव्हतं, म्हणून मी जॉब सोडलेला होता. मग नंतर काही वर्ष मी आउट ऑफ इंडिया होते. तिथून आल्यानंतर असं होतं की मला काही ना काहीतरी करायचंच होतं, कारण की नुसतं घरात बसणं पॉसिबल नव्हतं मला. म्हणजे असं होतं की एवढे शिकून सुद्धा आपण काय करतोय, घरातच बसलोय. सो म्हणलं की काही ना काहीतरी केलं पाहिजे. त्यासाठी अपस्किल करणं मला स्वतःला खूप जरुरी होतं, कारण की जे काही माझं नॉलेज होतं ते आउटडेटेड झालेलं होतं आणि मार्केटप्रमाणे स्वतःला अपस्किल करणं खूप जरुरी असते, तरच तुम्ही मार्केटमध्ये तुम्ही काहीतरी करू शकता. ओके, म्हणून मग मी माझ्या आय टीतले काही स्किल्स असतात ते पण डेव्हलप करण्याचा प्रयत्न केला. बघितलं मी तिथल्या फीज, तर त्या फीज ज्या होत्या त्या खूप होत्या, लाखांनी होत्या. तर ते असं पॉसिबलच नव्हतं की एवढं लाखांनी भरणं पैसे. आणि मग त्यावेळेस मी पण तुमच्यासारखीच एकदा रील बघता बघता अशीच एक रील माझ्यासमोर आली आणि मग नंतर मी हा सगळा प्लॅटफॉर्मबद्दल मी आधी बघितलं की काय आहे काय नाही आहे. मी आधी लिगॅलिटी प्रूफ सगळं चेक केलं आणि म्हणलं की ओके ठीक आहे, या प्लॅटफॉर्मवरती तर मला जे लर्निंग करायचंच होतं, मला तर कोणता ना कोणता कोर्स तरी मला करायचंच होता. आणि तिथली जर लाखांनी फी आहे आणि इथे जर मला फक्त twenty thousand fifteen to twenty thousand pay करून जर मला काही शिकता आलं आणि अर्निंग पण करता आलं तर काय हरकत आहे ना. म्हणून मग मी हा प्लॅटफॉर्म जॉईन केला आणि आज मी लर्निंग करत आहे दररोज. तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही इथे एनरोलमेंट करता तुम्हाला लाईफ टाईमचा ॲक्सेस मिळतो कोर्सेसला. लाईफ टाईम तुम्ही कितीही सगळ्या ट्रेनिंगला ॲक्सेस मिळतो, जे तुम्हाला प्रोफेशनल लोकांकडून तुम्हाला ट्रेनिंग मिळत असतं. तर येस, ऑफकोर्स हा बेस्ट प्लॅटफॉर्म आहे त्या सगळ्या Housewife साठी ज्यांना करिअर रिस्टार्ट करायचं. आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे हा प्लॅटफॉर्म त्यांच्यासाठीच बेस्ट आहे ज्यांचं लर्निंग माइंडसेट आहे. लर्निंग माइंडसेट असेल तुमचं तर तुम्ही इथे खूप काही करू शकता, कारण की बेस्ट कोर्सेस तुम्हाला इथे प्रोव्हाइड केले जातात, बेस्ट ट्रेनिंग्स तुम्हाला सारखे प्रोव्हाइड केले जातात, लाईव्ह ट्रेनिंग्स असतात. आणि असं आहे की ते मार्केटच्या प्रमाणे अपडेटेड तुम्हाला नॉलेज मिळत राहतं नेहमी. तर येस, ऑफकोर्स हा बेस्ट प्लॅटफॉर्म आहे. तर तुम्हालाही जर तुमचं करिअर रिस्टार्ट करायचं असेल, तुम्हालाही स्वतःला जर अपस्किल करायचं असेल आणि मेन म्हणजे सगळ्यात जरुरी आहे तुमचं लर्निंग माइंडसेट असेल, तर नक्की हा प्लॅटफॉर्म जॉईन करा. तुम्हाला म्हणजे लिटरली हे ब्लॅ हा जो प्लॅटफॉर्म आहे हा माझ्यासाठी ब्लेसिंग आहे. मी आज फायनान्शियली इंडिपेंडंट आहे. माझ्या मुलांसाठी मी कधीही खर्च करू शकते, माझ्या आईवडिलांसाठी खर्च करू शकते, मी माझ्या काय म्हणतात हजबंडला फायनान्शियली सपोर्ट करत आहे. तर येस, बेस्ट प्लॅटफॉर्म आहे हा.